Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर महाराष्ट्र क्रांती न्यूज इम्पॅक्ट म्हाडा कॉलनीतील नागरी समस्यांचे निरासन माननीय नगरसेविका हर्षदा गायकर यांनी घेतली दखल. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जागेवर बोलावून तात्काळ कामाला केली सुरुवात. नागरिकांनी केले समाधान व्यक्त. सातपूर अंबड लिंक रोडवरील प्रभाग क्रमांक सव्वीस मधील म्हाडा कॉलनीत गेल्या काही दिवसांपासून सांडपाणी, कचरा व आरोग्यविषयक समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालल्या होत्या. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही समाधानकारक प्रतिसाद सातपूर मनपा विभागीय कार्यालयाकडून मिळत नव्हता. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र क्रांती न्यूजने दिनांक सव्वीस जुलै रोजी या समस्यांची गंभीर दखल घेत विशेष बातमी प्रसारित केली होती. ही बातमी प्रसारित होताच माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी तात्काळ लक्ष देत समस्यांचे गांभीर्य ओळखले आणि दिनांक एकतीस जुलै रोजी संबंधित विभाग, ड्रेनेज, घनकचरा व्यवस्थापन व आरोग्य विभाग यांचे अधिकारी व कर्मचारी यांना घटनास्थळी बोलावून तात्काळ काम सुरू करण्याचे आदेश दिले. यावेळी ड्रेनेज लाईन चोकअप झाल्यामुळे निर्माण झालेली सांडपाण्याची समस्या दूर करण्यासाठी गव्हाणे यांच्यामार्फत काम सुरू करण्यात आले. घनकचरा विभाग व आरोग्य विभागाच्या टीमने देखील तात्काळ काम सुरू करत परिसरातील स्वच्छता मोहीम राबविली. सोबतच माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर व सामाजिक कार्यकर्ते संदीप गायकर यांनी स्वतः पुढाकार घेत जेसीबीच्या सहाय्याने मोकळ्या भूखंडावरील साचलेला कचरा व घाणीचे साम्राज्य स्वच्छ करण्याचे काम हाती घेतले. या जलद कारवाईबाबत म्हाडा कॉलनीतील महिलांसह सर्व नागरिकांनी समाधान व्यक्त करत माननीय हर्षदाताई गायकर, सामाजिक कार्यकर्ते करण गायकर, संदीप गायकर यांचे आभार मानले. तसेच त्यांच्या समस्या प्रसारित करून प्रशासनाची झोप उडवणाऱ्या महाराष्ट्र क्रांती न्यूजचे म्हाडा कॉलनी परिसरातील महिलांनी व नागरिकांनी विशेष कौतुक करत आभार देखील मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.